रामकृष्ण हरी. आज बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडवा आहे. बलिप्रतिपदेच्या दिवशी भगवान विष्णूंनी वामन रूप धरून बळीराजाला पाताळामध्ये नेला होता. पुण्यवंत पाताळ लोके नेला आणि चोरट्याचा बहुमान वाढविला. आणि आजच्याच दिवशी रुक्मिणी माता विठ्ठलाला ओवाळण्यासाठी गेलेली असताना भगवंताने अनेक रूप धारण केले होते. त्यावेळा रुक्मिणी माता म्हणते, लाजले गे माय आता कोणा ओवाळू, जिकडे पाहावे तिकडे चतुर्भुज गोपाळ. आणि भगवंताच्या नका वक्षस्थळावर भृगूची जी लात होती ती पाहिली आणि मग भगवंताला ओळखलं गेलं. अजूनही पाऊलांची मुद्रा मी हृदय वायेगा सुभद्रा, आपुलिया दैवे समुद्रा जतने लागी. दिवाळीचा हा चौथा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून या ठिकाणी म्हटलं जातं, इडापिडा जाऊ दे. आणि बळीराजानं संपूर्ण जीवासाठी यज्ञ होम हवन केले होते आणि या यज्ञाच्या माध्यमातून बळीराजा इंद्र होणार होता. म्हणून इंद्राने देवाला प्रार्थना केली आणि भगवंताने मग वामन रूप धारण केलं. आणि वामन रूप धारण केल्यानंतर बळीची जी मुलगी आहे त्या मुलीने भगवंताला पाहिल्यानंतर तिच्या अंतःकरणामध्ये ममत्व जागं झालं आणि मग भगवंत काय झालेले आहेत, पुढच्या जन्मामध्ये भगवंताने तिचा उद्धार केला. कारण कृष्ण अवतारामध्ये बळीची मुलगी कोण झाली होती? पुतना मावशी झाली होती. रामकृष्ण हरी.